गेल्या 2 ते 3 महिन्यांपासून ठाणे रेल्वे सॅटिस पुलाच्या जिन्यावरून असंख्य प्रवासी घसरून पडत दुखापत होत आहे. याबाबत अनेक रेल्वे प्रवासी तसेच स्थानिक रिक्षा चालक संघटनेतर्फे वारंवार ही बाब प्रशासन तसेच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून दिली. परंतु ठाणे महानगरपालिका प्रशासनाने रेल्वे स्टेशन सॅटिस पूल जिन्याची डागडुजीसाठी नियोजन, रेल्वे स्टेशनला गर्दी, सुट्टीचा दिवस, विद्युत कनेक्शनची व्यवस्था अशी कारणं सांगून यासाठी वेळ लागेल असं सांगितलं. परंतु रोज होणारे, वारंवार होणारे ठाणे रेल्वे प्रवाशांचे अपघात, होणारी दुखापत, ज्येष्ठ नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता या ठिकाणी भाजप उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांनी एक महत्त्वपूर्ण कार्य केलं आहे. या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन ठाणे भाजप उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांनी स्वखर्चाने या प्रकरणाची गंभीरतेने दखल घेऊन ठाणे भाजप उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांनी स्वतःच्या खर्चातनं लेबर लावून हे डागडुजीचं काम अखेरीस पूर्ण केलं आहे आणि या संपूर्ण त्रासातून नागरिकांची सुटका केली आहे. याबाबत असंख्य रेल्वे प्रवासी तसेच स्थानिक रिक्षा युनियनतर्फे त्यांचे विशेष आभार देखील मानण्यात आले.
बरेच दिवसापूर्वी हे पाईपलाईन होते, तिथून लोक सरकून सरकून पडत होते. ते आम्ही आपले राजेश मढवी साहेबांना बोलून त्यांच्या निदर्शनात आणून दिलं. त्यांनी जे रफ रफ करून घेतलंय, त्यामुळे आता लोक इथं पडत नाहीत. त्यामुळे आम्ही राजेश मढवी साहेबांचा लाख लाख आभार मानतो. धन्यवाद.
पायऱ्या तुटलेल्या होत्या. आम्ही रोज येणं जाणं करत होतो, तर पायऱ्यावरून पडताना पाय घसरायचे आणि पडायचो. आता ते काम केल्यामुळं आम्हाला सुरक्षा झाली.